काय हो मंडळी, दोडक्याची भाजी आवडत नाही का? दोडकेच करू वाटत नाही? मग चला आज मस्त अशी माझ्या पद्धतीने दोडक्याची भाजी बनवूया. तर इथं बघा काय मस्त ह्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आज ज्यांना दोडक्याची भाजी आवडत नाही तेही आवडीने खातील अशा पद्धतीने आज मस्त आपण दोडक्याची भाजी बनवूया. तर इथं छोटे छोटे मी 3 दोडके घेतले होते, 2 मी कट करून ठेवलेत आणि एक तुम्हाला मी दाखवण्यासाठी इथं एक ठेवला होता. तर बघा याचा जे बटाटा छिलण्याची जी छिलणी असते ना, त्यानं मी ह्याची वरची जी टोकाचा भाग असतो ना तो व्यवस्थित छिलून ह्याला अशा पद्धतीने जसं आपण भरल्या वांग्याला कसं चिरा पाडतो मधून, अगदी तशाच याला मी चिरा पाडून घेतल्यात. याच्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर यासाठी मी एक मोठी लसणाची गड्डी व्यवस्थित सोलून घेतली आणि त्यासोबत थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट आणि ही आहे धनाची पावडर. तुम्ही अख्खे धणे आणि अख्खे शेंगदाणे भाजून एकत्र वाटले तरीही चालेल, पण इथं मी थोडीशी तयारी करून ठेवत असते. त्यानंतर आपल्याला लागणारे जिरं, मोहरी, मीठ आणि घरातला आपला साठवणीतला मसाला. तर इथं खिसलेलं जे खोबरं आहे ते घेतलं आहे आणि त्यानंतर इथं लसूण घातला आहे, शेंगदाण्याचा कूट घातला आहे. हे शेंगदाणे भाजून कूट करून ठेवत असते मी. तर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्या नंतर मीठ घातले आणि मीठ हो थोडंसं आपल्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर हळद घातली आहे, लाल तिखट जे आपलं साठवणीतला मसाला असतो तो घातला आहे 1.5 चमचा. त्यानंतर याच्यामध्ये जे घालायचं आहे ते धना पावडर. इथं भाजलेले धने पण तुम्ही वापरू शकता, पण मी पावडर. आणि हे आहे कांदा लसूण मसाला, हा तुम्ही नक्की ह्या भाजीला वापरा, याने कलर आणि चव दोन्हीही मस्त होतो. तर इथे बघा हे वाटण मी तयार करून घेतलं आहे. तर ह्या वाटणामुळे ह्या भरलेले जे म्हणजे आपण दोडके बनवणार आहे त्याला एकदम मस्त चव येते. तर यामध्ये हे व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने हे व्यवस्थित भरायचं आणि हे बघा मस्त असे सगळ्या ह्या फोडीत ना, या फोडींमध्ये हा मसाला भरून घ्यायचा, व्यवस्थित दाबून भरायचा. तर बघा, तर अशा पद्धतीने दोडक्याची भाजी केल्यावर कोण नाही म्हणणार की मी नाही खाणार म्हणून. जे एक चपाती खातील ते 2 चपात्या खातील, इतकी छान ही भाजी तयार होते बनून. तर तुम्ही कशा पद्धतीने दोडक्याची भाजी बनवता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला जर माझ्याकडून एखादा पदार्थ बनवायला शिकायचा असेल तर मला तुम्ही तशी कमेंट करू शकता, मी तुमच्यासाठी नक्की बनवेन. तर चला आता आपण भाजीची तयारी करू. इथं मी गॅस चालू केला आहे आणि कढई ठेवलेली. त्यानंतर याच्यामध्ये मी 1.5 चमचा तेल घातले. तुम्ही तेल कमी किंवा जास्त वाढवू शकता. त्यानंतर याच्यामध्ये घालणार आहे मी मोहरी. मोहरी छान तडतडून द्यायची, फुलून द्यायची. त्यानंतर मग याच्यामध्ये घालायचं ते जिरं. जिरं मोहरी तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण जिरं मोहरी घालायची का तर जिरं मोहरी ही खूप चांगलं असतं, त्यामुळं घालायचं.
तर त्यानंतर ह्याच्यातलं जे थोडंसं जे वाटण उरलं होतं ना, हे वाटण यामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित, सारखं हलवायचं तेलामध्ये आणि छान परतायचं. हे वाटण जे आपण परततो ना याचा खमंग वास सुटला पाहिजे, असा मस्त याचा आता घमघमाट सुटला आहे. तर बघा किती छान हे वाटण मस्त परतून तयार झाले. आणि याच्यामध्ये हे दोडके जे भरलेले आहेत ना हे घालायचे, म्हणजे काय होतं ना ह्या मसाल्याचं कोटिंग ह्याला मस्त येतं दोडक्यांना आणि हे दोडके चवीला छान लागतात. तर कधीही अशाच पद्धतीने दोडक्याची भाजी बनवायची. तर ही भाजी तुम्ही काय करू शकता, एकदम अशी सरभरीत पण करू शकता आणि सुकी पण बनवू शकता आणि तुम्हाला भातासोबत खाण्यासाठी तुम्ही अशी रश्श्याची पण बनवू शकता. पण मी काय करते, थोडीशी सरभरीत ठेवते, खूप एकदम कोरडीही नाही बनवत आणि एकदम पातळही नाही बनवत, अशी सरभरीत ही भाजी मी बनवत असते. तर इथं मी म्हणजे ताट झाकून ठेवून आहे ना थोडीशी वाफ काढून घेतली, म्हणजे काय होतं ना तो मसाला एकदम दोडक्यांमध्ये असा मस्त होतो, त्यामुळे थोडीशी वाफ काढून घ्यायची. कधीही कोणतीही भाजी बनवताना ना मसाल्यासोबत आपण जीही भाजी बनवतो ना त्याला छान वाफ देऊन घ्यायची, म्हणजे ना ते पदार्थ छान होतो. तर इथं बघा हे मस्त आता मी वाफ काढून घेतली आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला वाटून घेतला होता ना त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून मी हलवून घेतलं आणि तेच पाणी ह्याच्यामध्ये मी घालून घेतले. आता हे बघा, आता हे मस्त दोडके आपल्याला आता शिजवून घ्यायचे व्यवस्थित. तर हा बघा, आता इथं मी थोडंसं आणखी मला पाणी असं वाटतं की कमी आहे म्हणून मी थोडंसं घालून घेतलं पाणी. तर इथे बघा, आता याच्यावर मी झाकण ठेवून मस्त याला 10-15 मिनटं शिजवून देणार आहे. तर मीडियम गॅसवर मी भाजी शिजवून घेतली आहे. तर बघा, आ हा हा मस्त काय घमघमाट या भाजीचा सुटलाय. तर दोडक्याची भाजी इतकी छान होऊ शकते. तर बघा इतकी मस्त ही दोडक्याची भाजी झाली होती ना, तुम्ही एकदा तरी ही दोडक्याची भाजी नक्की बनवा अशा पद्धतीने. एकदम मस्त याचा वास पूर्ण घरभर ह्या भाजीचा घमघमाट सुटलेला. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे मी. तर बघा काय मस्त दिसते ही भाजी, ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली ना ते मला नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो.